Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्ट्याचे माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आष्टा येथील शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्था आणि शिवाजीराव पाटील आप्पा सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी पत्रकार सुनील पाटील आणि तानाजी टकले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे, व्हाईस चेअरमन मारुतीराव सावंत, संचालक जैद देवळे, भगवान लोखंडे, बाळकृष्ण गायकवाड, संदीप हालुंडे, केशव माळी, इसाक नायकवडी, दस्तगीर मनेर, सिराज मुजावर, प्रदीप जाधव, पतसंस्थेचे जनरल मॅनेजर सुनील पाटील, राज वारे, चिन्मय शेटे, प्रतीक पाटील, अमित पाटील, तात्यासो चौगले, अविनाश वीरभद्रे, तुषार शिंदे, अमित वारे, गौतम माळी, सुधीर हिरुगडे यांच्यासह संस्थेचे सभापद ना सभासद, नागरिक आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजारराव पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब हालुंडे यांनी आभार मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.